Hello everyone, Shri Swami Samarth. I hope तुम्ही सगळेजण मस्त असाल. खूप दिवसानंतर ब्लॉग घेऊन येते आहे. सेम अडचणी मॅनेज होत नाही. सो आजचा ब्लॉग खूप स्पेशल असणार आहे. तुम्हाला माहिती आहे, ज्या घरामध्ये मुली असतात, लहान मुली, मोठ्या मुली, त्यांचा कपड्यांचा पसारा खूप असतो. मग हे कपडे ऑर्गनाईज करताना खूप अडचणी येतात. मग आपल्या कमी बजेटमध्ये ऑर्गनाईज कसं करायचं किंवा इन शॉर्ट लहान मुलांचं कपाट कसं ऑर्गनाईज करायचं. मला एक सहा वर्षाची मुलगी आहे, आता ही सहा वर्षाची होणार आहे, आणि माझा मुलगा दहा महिन्यांचा आहे. तर या दोघांचं कपाट मी कसं ऑर्गनाईज करते हे आज आपण अभिज्ञाचं कपाट बघणार आहोत. मी तसंच ऑर्गनाईज ठेवण्याचा प्रयत्न करते. तिला पण चांगल्या सवयी लागल्या पाहिजे की आपले कपडे आपण कपाटातून काढले की ते प्रॉपर आपल्याला ठेवता आले पाहिजे, कारण आता शाळा सुरू होईल, मग या सगळ्या गोष्टी जर तिला मॅनेज करता आल्या तर खूप छान असतं.
हो. आई मी बोलते ना. आई मी
सो आता ती तुमच्याशी बोलणार आहे, ती तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही पण तुमचं कपाट असंच ऑर्गनाईज करा. बघा ती काय म्हणते, नंतर मी तुम्हाला कपाट दाखवते.
तर माझी आई ना असं फ्रॉक्स, जे माझे टॉप्स, ऑल शॉर्ट्स जे आई माझे ऑर्गनाईज करून ठेवते ना, तर ते मी अ, मग पसारा नाही करत. तर आता माझी आई माझं कपाट दाखवणार आहे, तर तुम्हाला खूप आव- आ- आवडणार आहे. तर तुम्ही पण असं ऑर्गनाईज करून बघा, तुम्हाला मस्त वाटेल, तुमच्या मुलांना पण मस्त वाटेल.
Let's get start.
Start.
Okay, so तुम्हाला कपाटाचा व्ह्यू दाखवते. आता हिने उघडून ठेवलं, हिला घाई खूप आहे. सो हे असं कपाट आहे, हे एक पूर्ण आहे असं आणि दुसरं असं आहे. तर दुसऱ्या बाजूचं जे आहे ते तिथे तर काय म्हणतात त्याला, माझ्या साड्या आहेत, ते मी तुम्हाला जर तुम्हाला वाटलं तर मी ते पण दाखवेन. पहिले आज आपण फक्त अभिज्ञाचं बघणार आहोत. तर हे असं पूर्ण कपाट आहे खोलीमध्ये अभिज्ञाचं. सो अभिज्ञा ओपन ओपन कर, हळू ओपन कर.
मला बोलू एकदा. तर तुम्ही बघू शकता, मी ओपन करता माझं कपाट.
सो हे असं अभिज्ञाचं कपाट आहे, मी तुम्हाला दाखवते. इथे अभिज्ञाची मिनी बसली आहे, जी अभिज्ञाची सहा महिन्याची होती अभिज्ञा तेव्हा तिच्या बाबांना तिने पहिल्यांदाच एक गोष्ट घेऊन मागितली होती. आम्ही डीमार्टला गेलो होतो इंदोरमध्ये असताना आणि डीमार्टमध्ये ही मिनी होती. सो अभिज्ञाने तिच्याकडे बोट दाखवलं, तिच्या बाबांनी तिला लगेच ती डी घेऊन दिली आणि स्टील ती अजून आमच्यासोबत आहे. ती भरपूर वर्ष आमच्यासोबत राहणार आहे, कारण ती अभिज्ञाची फर्स्ट म्हणजे डॉल आहे किंवा मिनी आहे. त्यानंतर इथे अभिज्ञाचे सगळे पार्टीवेअर फ्रॉक्स आहेत, तुम्ही बघू शकता. आता मी तुम्हाला याचं प्रत्येक फ्रॉकचं कलेक्शन पण दाखवणार आहे सोबत, आणि मी ते कसं मॅनेज करते, म्हणजे एक पहिल्या वर्षापासूनचे फ्रॉक तिचे अजूनही जसेच्या तसे आहे.
आता मी बोलते.
त्यानंतर एका हँगरला आम्ही इथे रुमाल ठेवले आहे.
मी बोलते.
त्यानंतर हे जे शेल्फ आहे, हे ही एक छोटीशी हे ऑर्गनायझर आहे जे मी ऑनलाईन मागवलं होतं, जास्त महाग नाही आहे, शांत बस. आणि इथे तिची हॅट, समर कोट आहे, सनकोट, आणि हे बाथरोब आहे जे तिचं खूप जुनं आहे, आता नवीन घ्यायची वेळ आली आहे. त्यानंतर इथे तिच्या सगळ्या ॲक्सेसरीज आहेत या शेल्फमध्ये, या ड्रॉवरमध्ये बघू शकता तुम्ही. इकडे तिच्या क्लिप्स, तिचे बांगड्या. त्यानंतर इथे आहेत, अभिज्ञा बाजूला हो, हिला बाजूला कर. ही इथे तिची डॉल आहे अडकलेली, जी तिला आता मी त्या जरा बाजूला करते कारण की त्यामुळे आपल्याला दिसणार नाही बरोबर. तर ही आता आपण बेडवर बसवू. आणि इथे आहे अभिज्ञाचे सगळे नाईट वेअर्स, नाईट ड्रेसेस जे असे आहे. आणि या वेळेला आत्तापर्यंत असं होत होतं ना की मी तिचं कपाट ऑर्गनाईज खूपदा करायची, म्हणजे अगदी लहानपणापासून, पण तिचं काम असं होतं की ती प्रॉपर ठेवत नव्हती, त्यामुळे आम्हाला ते मेंटेन करायला खूप प्रॉब्लेम जायचा. पण आता ती मोठी झाली आहे आणि आता ती तिचं छान ठेवते आहे, कपाट पसारा करत नाही आहे. हे आहे सगळे इनरवेअर, ज्यामध्ये तिचे स्लीप आहे, पॅन्ट आहे, शॉर्ट्स आहेत, हे सगळे इनरवेअर. त्यामुळे तिला माहिती आहे की इथे आपलं बन्यान इथे आहे आणि आपले पॅन्ट्स इथे आहेत, तर ती ती इनरवेअर इथून घेते बरोबर. त्यानंतरचं सेक्शन जे आहेत हे आहे पूर्ण पॅन्ट्सचं. बघू शकता तुम्ही ऑल पॅन्ट्स, टॉप्स आणि हे आहे डिवायडर आणि स्कर्ट्स, म्हणजे तिचे सगळे स्कर्ट्स आणि डिवायडर याच्यात आहे. हे मी तुम्हाला पूर्ण दाखवते. त्यानंतरचं ह्याच्यामध्ये जे आहे याच्यामध्ये तिचं पार्टीवेअर कलेक्शन आहे अगेन, म्हणजे लेहंगा आहे, नऊवार आहे, साड्या आहेत तिच्याकडे दोन, परकर पोलके आहेत, घागरे आहेत, लाचा आहे, नाही लाचा वरतीच लागलेला आहे. सो हे असं कलेक्शन आहे. आता ही एक बास्केट आहे, ही एक जी बास्केट आहे ही आम्ही सगळे तिचे डेली वेअर म्हणजे घरात घालायचे जे कपडे आहे ना त्याची ठेवलेली आहे. आणि ती त्याची म्हणजे कारण की काय ना त्याच्यात पसारा होत नाही, तिला सगळे बास्केट सरळ अशी बास्केट ओढली आणि बास्केट ओपन केली तर तिचे तिला कपडे दिसतात आणि ती घालू शकते. सो हे असं ऑर्गनाईज केलेलं आहे आणि तिला तिच्या हाताने सहज कपडे काढता येईल याच्यासाठी हे ऑर्गनाईज केलं आहे. आता इथे जी जागा रिकामी आपण ठेवली आहे ना, तर आता स्कूल युनिफॉर्म येणार, तो तर हँगरला राहील, पण बऱ्याच गोष्टी असतात ज्या आता मला ऑर्गनाईज करायचं. तिचं स्टेशनरी कलेक्शन पण मला ऑर्गनाईज करायचं आहे व्यवस्थित. आणि हां, ती काहीतरी बोलते आहे, बोल.
तर अं, हे जे तुम्हाला माझी आई सांगत होती ना, ते मी तुम्हाला वापस एकदा दाखवून दे देणार आहे. तुम्हाला चालेल तर व्हिडिओला लाईक करा. तर हे अं, तुम्ही बघू शक शकता पॅन्ट्स असे असे अं, असे पॅन्ट्स ठेवलेले आहे. अजून इकडे माझे टॉप्स ठेवलेले आहे जे की असे पार्टी वेअर वेअर आहे. अजून इकडे माझे स्कर्ट ठेवलेले आहे, जसं काही आपण बाहेर गेलो ते घालू शकतो. अजून हे जे माझे घरातले कप अ, घरातले कपडे ठेवून घेतलेले आहे. अजून याच्यात लेहंगा वगैरे ठेवला आहे. अजून जे तुम्हाला वरती फ्रॉक दिसता ना ते अ, आपल्या पार्टीला लग्नाला जायला आहे. अजून ती मिनी खेळायची आहे. अजून हे तुम्हाला बोर्ड दिसतंय ना दारावर, ते माझे वेणी.
दिसणारं कपाट आणि त्या कपाटाचा टूर आणि how to organise kids wardrobe हे सेशन आज आपण घेतो आहे.
आई मी आता आई आता मी बोलते.
तर ती तुमच्याशी बोलली आत्ता. आता मी तुम्हाला वन बाय वन तिचे पार्टीवेअर कलेक्शन दाखवणार आहे. डेली यूजचं जे आहे ते तर आपण डेली यूजचे जे कपडे आहेत ते इतके आहेत की तुम्ही हे बघा, पण मी फ्रॉक दाखवणार आहे, ते ती दाखवेल तुम्हाला.
मी दाख आई मी दाखवीन. मी दाख
पण मी त्या प्रत्येक फ्रॉकची आठवण सांगणार आहे तुम्हाला.
हो
आठवण म्हणा किंवा तुम्ही ज्या वेळेला इन्व्हेस्ट करता, काय होतं आजकाल मुलांचे कपडे खूप जास्त महाग आहे आणि साधारण घरात आपण एकदा घातलेला फ्रॉक पुन्हा, एक मिनिट अभिज्ञा, एकदा घातलेला फ्रॉक आपण पुन्हा घालत नाही असं होत नाही.
पण
त्याच्यामुळे कपडे कसे कपड्यांमध्ये इन्व्हेस्ट करायचं स्पेशली लहान मुलांच्या, हे तुम्हाला मी टिप्स देणार आहे आणि मुलींच्या तर स्पेशली. सो हिला आत्ता मी एक वर्षाचा बर्थडेचा जो फ्रॉक आहे तो सुद्धा ती आत्ता घालते आणि एकदम छान दिसतो, कुठेही वाटत नाही की हा तेवढा जुना आहे. तर मी कसं त्याला ठेवते, मी कसं त्याची काळजी घेते किंवा मी घेतानाच विशेष कुठली काळजी घेते हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता अडचण अशी आहे की ही मला व्हिडिओ बनवू देत नाही, ही खूप मध्ये मध्ये बडबड करते, सो तुम्ही बेअर करा. आता मी तुम्हाला दाखवणार आहे की तिचं कलेक्शन.
हा
सो मी मोबाईल तिथे ठेवते आणि तुम्ही बघा.
अजून मी तुम्हाला सांग
एक मिनिट एक मिनिट. आता आपण सुरुवात करूया तिच्या फर्स्ट बर्थडेच्या फ्रॉकपासून. हा
मी मी दाखवते. मी दाखवते.
थांब अभिज्ञा, हा बघू शकता तुम्ही, मी थोडासा व्हिडिओ कॅमेरा खाली करते म्हणजे मग तुम्हाला व्यवस्थित दिसेल. सो ही दाखवते, हा आहे तिच्या फर्स्ट बर्थडेचा फ्रॉक. बघू शकता किती ब्युटिफुल फ्रॉक आहे हा.
तो मी आता पण घालते.
आणि त्याच्यात हे असं इथे ग्लिटर म्हणजे पूर्ण लागलेलं आहे, टिकल्या आहेत सगळ्या. एक मिनिट. आणि मागच्या बाजूला हा थोडासा लॉंग आहे आणि समोर शॉर्ट आहे. तर हा असा ड्रेस तिच्या तिला खूप छान दिसतो हा ड्रेस. सो तुम्ही आता फ्रॉक बघा पण आणि तुम्हाला कसे वाटतात ते सांगा.
अजून अजून
पण हे मोठं फ्लॉवर जे आहे हे याचं सेंटर ऑफ अट्रॅक्शन आहे.
अजून जे हे आहे ना ते हे मी घालून तुमच्या मी व्हिडिओ करीन तर तुम्ही जेव्हा मी घालीन तेव्हा बघाल कसं.
हा आता बघा, तुम्ही म्हणाल की पहिल्या बर्थडेचा फ्रॉक आणि आता ही सहा वर्षाची आहे तर हिला कसा होतो. तर एक लक्षात घ्या की ज्या वेळेला आपण कुठली पण इन्व्हेस्टमेंट करतो त्यावेळेला लॉंग टर्मचा विचार करून इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे. सो मी हे फ्रॉक घेताना
अशी चमकी आहे तुम्हाला.
हा हा फ्रॉक घेताना मी खूप लॉंग घेतला होता, म्हणजे तिला तेव्हा होत होता. खरं तर ती ना थोडीशी हेल्दी होती त्यावेळेला, आता ती रोड झाली आहे, मुलं वाढतात तर त्यांची हाईट वाढते, सगळं वाढतं. तर त्याच्यामुळे मी पहिल्या वाढदिवसाचा फ्रॉक घेताना लॉंग घेतला, त्याच्यानंतर ती आतापर्यंत अगदी शॉर्ट फ्रॉक म्हणून त्याला सुंदर रीतीने वेअर करू शकते. तुम्ही बघू शकताय, बघा तुमच्या समोर रिझल्ट आहे. हे बघा, मी दाखवते तो तुम्हाला कुठपर्यंत येतो तो. बघा आता हा फ्रॉक कोणी म्हणेल का की तो म्हणजे जुना आहे किंवा काही आहे. सो म्हणून मी तुम्हाला सांगते की हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खास असणार आहे आणि छोटे छोटेसे टिप्स तुमच्यासाठी असणार आहे.
अजून हा जो फ्रॉक आहे ना, खूप ब्युटी मला
सो हा झाला एक फ्रॉक रेड. त्याच्यानंतर आता आपण दुसऱ्या बर्थडेचा फ्रॉक आत्याकडे आहे तुझा आहे ना? हो,
हा वाला हा वाला मला
हा तिसऱ्या बर्थडेचा आहे. दुसऱ्या बर्थडेचा फ्रॉक हिचा आत्याकडे, आत्याच्या मुलीला घालून दिला होता, तसं होतं तिकडे आहे.
ते वापस.
हा ठीक आहे ना.
हा हा तर हा मी एकदा बोलू ना, हा ना ब्युटीफुल आहे.
हा फ्रॉक
एकदा घालून मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करेन.
आता घालून व्हिडिओ नाही शेअर करायचे. हा, सो हा कोरोनामध्ये हिचा तिसरा बर्थडे होता तेव्हाचा आहे.
हे बघा,
हे हा हे इंदोरचा कलेक्शन आहे. हा पण फ्रॉक इंदोरचा आहे. या फ्रॉकची किंमत त्यावेळेला सतराशे रुपये होती. ठीक आहे. त्याच्यानंतर दाखव, हा फ्रॉक इथे बघू शकता, वरती शिमर आहे याला आणि खाली हा असा ब्लू कलर आहे, बघितलं.
हे बघा,
आणि याच्यावर छोटे छोटे शिमरचे फ्लावर्स आहेत. सो हा एक खूप क्यूट आहे. हा पण याचं प्राइस मे बी बाराशे किंवा तेराशे रुपयाचा हा होता. इंदोरचं कलेक्शन आहे, जे आता आम्ही नागपुरात शिफ्ट झालोय, पण हे कलेक्शन सगळं इंदोरचं आहे.
मी मी दाखवते
नेक्स्ट, थोडी शांत बघ.
पिंकवाला ना दाखवला.
हा, आता त्याच्यानंतर आज तुला सुंदर फ्रॉक घालूनच जायचं आहे अरविंदच्या बर्थडेला. सो हा सगळ्यात ब्युटिफुल आणि सगळ्यात सुंदर आणि सगळ्यात महागाचा फ्रॉक आहे अभिज्ञाचा. ऍक्च्युली तिच्या मामाच्या लग्नामध्ये ती फक्त आणि फक्त नऊ महिन्यांची, आठ महिन्यांची की नऊ महिन्यांची होती त्यावेळेला तिच्या मामाने तिला हा फ्रॉक घेऊन दिला होता. पिंकी की पिंक कुठला तरी मला नाव नाही आठवत आहे, असा ब्रँड होता, त्याचा हा फ्रॉक आहे. हा फ्रॉक इतका सुंदर आहे की या फ्रॉकमध्ये अभिज्ञा पूर्ण मिनी दिसायची.
मी असा तुम्हाला लावून दाखवत.
ती याच्यासोबत इथे एक ब्रोच पण आहे मिनीचा आणि बेल्ट पण आला होता मिनीचा, असा पूर्ण सेट होता. लिटरली मी या फ्रॉकचा जर कुठे फोटो माझ्याजवळ सापडला तर मी तुम्हाला दाखवेल. हा वेअर केल्यानंतर जसा दिसतो ना, तर हा फ्रॉक तिला आठ महिन्याची असताना हेल्दी होती तेव्हा होत होता आणि स्टील तिला तो फ्रॉक एकदम सुंदर होतो आहे.
आता मी तुम्हाला लावून दाखवत आहे.
हे बघा फ्रॉकचं तुम्ही हे बघा किती सुंदर आहे आणि वेटमध्ये खूप हलका आहे खूप, म्हणजे इथून त्याला असा ऑफ शोल्डर पण करू शकता तुम्ही आणि इथे पण ठेवू शकता. याला इथे इथे असे बेल्ट आहेत लावायचे. वन ऑफ my favourite, तिच्या मामाने तिच्यासाठी घेतला होता. आता याची किंमत सांगते. हा फ्रॉक अडतीसशे रुपयाचा होता. आता तुम्ही म्हणाल खरंच गरज आहे का, तर मी पण त्यावेळेला ओरडली होती की अडतीसशे रुपयाचा फ्रॉक तिच्यासाठी घेण्याची, आठ महिन्याच्या मुलीसाठी घेण्याची मला तरी वाटतंय पैसे असो किंवा नसो गरज नाहीये.
हो.
पण तिच्या मामाची इच्छा होती, ती एकुलती एक भाची आणि खूप लाडाची, त्याच्यामुळे तिच्या मामाने तिच्यासाठी तो घेतला. सो मला असं वाटलं होतं त्याच्यात दोन ड्रेस तिचे चांगले झाले असते किंवा तीनही झाले असते.
आता
सो आता नेक्स्ट वन.
आता नेक्स्ट अजून एक माझी आई दाखवणार आहे.
हा, so this is very beautiful.
मी
हे बघा ब्लॅक कलरचा आहे हा, याला कॅप आहे आणि मुख्य म्हणजे हा फ्रॉक खूप महाग नाही आहे. अगेन इंदोरचं कलेक्शन आहे, याच्यामध्ये जास्तीत जास्त कलेक्शन इंदोरचंच आहे. हा फ्रॉक जो आहे दाखव इकडे, दाखव.
हे बघा, मी तुम्हाला लावून दाखवत आहे.
हा फ्रॉक बघा, इथे याला बो आहे, इथे अगेन एक बो आहे आणि ही त्याच्यावरची कॅप आहे.
आता मी तुम्हाला लावून दाखव
त्यानंतर हा ब्लॅक फ्रॉक तिच्या आम्ही लुटेसाठी घेतला होता, म्हणजे बोरन्हाण जे करतात आपल्या इथे.
आता मी तुम्हाला लावून दाखवत आहे. हे बघ,
क्लिअर नाही आहे का व्हिडिओ?
आता मी तुम्हाला लावून दाखव.
आता क्लिअर आहे. सो आता आपले तीन फ्रॉक झालेले आहे आणि मिक्स रेंजचे आहे. जो मी दाखवला होता याच्या आधीचा हा पिंकवाला तोच सगळ्यात जास्त एक्सपेन्सिव्ह आहे. बाकीचे फ्रॉक खूप महाग नाही आहेत, तरी पण मी इतके सांभाळून ठेवले आहे आणि ती आता पण हे सगळे घालते. सो हा फ्रॉक सातशे रुपयाचा आहे फक्त आणि खूप हलका आहे, खूप क्यूट दिसते ती त्याच्यामध्ये.
हा, आता पण तो मी घालते.
अगेन आता आपण बघूया तिच्या,
आता अगेन मोर बघूया आपण.
नाही आता आपण चौथ्या बर्थडेचा बघूया.
फाय फिफ्थ फ्रॉक.
हा हा तिच्या चौथ्या बर्थडेचा आहे.
हा बघ.
हा एक प्रकारचा गाऊन आहे. परत मी सांगितलं की मी आत्ता जे फ्रॉक घेते ते मुद्दाम लॉंग घेते. लॉंग घेतल्यानंतर ते शॉर्ट होतपर्यंत ती सुंदर रीतीने घालू शकते. सुरुवातीला लॉंग फॅशन म्हणून लॉंग घालते, मग मध्ये काही दिवस मी त्याला जरा गॅप देते, आराम देते आणि त्याच्यानंतर शॉर्ट झाल्यानंतर ती पुन्हा ते वेअर करते.
तर आता
सो हा असा हा फ्रॉक तिच्या बाबांच्या चॉईसचा आहे, तिच्या बाबांच्या आवडीने हा घेतला होता आणि ती तुम्हाला लावून दाखवते याला.
तर आता मी तुम्हाला लावून दाखवत आहे. हे बघ, आता मी याला असं लावून बघ. हे बघ असं.
हे बघा, घालायची वेळ आली ना मंडळी की खूप नाटक करते आणि रुत्तात रुत्तात म्हणून नाटक करते. सो माहिती नाही आता कधी घातलेले पण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेन जर तिने घातले तर. सो हा असा फ्रॉक आहे पूर्ण, त्याला बघू शकता घेर आहे.
मग आम्ही तुम्हाला व्हिडिओ मध्ये जे पण आम्ही फ्रॉक दाखवलाय त्यांचा आम्ही मी घातलेला फोटो दाखवू शकतो.
त्यानंतर आहे this is one of the beautiful collection.
हा आहे माझ्या पाचव्या बर्थडेचा.
हा एक फिफ्थ बर्थडेचा आहे.
जे आता मी पाच वर्षाची झाली आहे तर
खूप सुंदर लॅव्हेंडर. आता तू सहा वर्षाची झाली आहे. सो हा खूप सुंदर एक फ्रॉक आहे, बघू शकता तुम्ही, ज्याला असा एक समोरचाच याचा पोर्शन जो आहे तो खूप वेगळा आहे आणि हे तुम्ही बघू शकता मागे परत तो बॅकला असा छान फुल आहे मागे आणि समोर थोडा अप साइडेड आहे. इथे बटरफ्लाय लागलेला आहे आणि इथे असं सुंदर पर्लचं काम केलेलं आहे. खूप सुंदर आहे हा फ्रॉक आणि हा कलर मला तिथे थोडासा वाटत होतं की डीम वाटेल डीम वाटेल, पण हा खूप ट्रेंडी कलर आहे. याच्यामध्ये ती खूप सुंदर दिसत होती. याचा जर फोटो तिचा मागच्या वाढदिवसाचा असेल तर मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. सो बघितलं तुम्ही हा फ्रॉक किती सुंदर आहे.
आता आपण अजून एक बघूया.
यानंतर हिच्या काकांचं लग्न होतं, त्याच्यामुळे हिच्या आजीने हिला हा फ्रॉक घेऊन दिला आहे.
हा
यवतमाळची ज्योती आजी, तिने हा फ्रॉक घेऊन दिला आहे. हा फ्रॉक हिचा आणि हिच्या आत्याची मुलगी नविका, त्या दोघींचा पण सेम आहे.
हा जर आमच्या आमच्याकडे जर फोटो असताना आम्ही दाखवला
आता तुम्ही जो ग्रीन पीस बघितला ना, हे बघा, हा ग्रीन आणि हा सेम आहे, फक्त हा शॉर्ट पॅटर्न आहे आणि हा लॉंग पॅटर्न आहे. मग तुम्ही मला सांगा की मी याच्यामध्ये लॉंग मध्ये जे इन्व्हेस्ट केले आहे, हा फ्रॉक चौदाशे रुपयाचा आहे ग्रीनवाला, तो तो ती शॉर्ट होतपर्यंत घालेल आणि हा शॉर्ट फ्रॉक फक्त आणि फक्त साडे नऊशेचा आहे, जो मी नागपुरातून घेतला आहे आणि तो ग्रीनवाला इंदोरचा आहे. क्वालिटीमध्ये वगैरे फरक असू शकतो, पण हा जो बो आहे ना खूप ऑसम दिसतो, एकदम ब्युटिफुल दिसते ती आणि
तर हे मी घालून दाखवेन तुम्हाला, मग तर तुम्हाला खूप ब्युटीफुल वाटेल.
सुंदर फ्रॉक आहे हा.
अजून एक आता माझे तुम्हाला दाखवणार.
अगेन हा एक माझा खूप सुंदर आणि मला खूप आवडतो हा फ्रॉक.
हा हा या हे माझ्या माझ्या मावशीच्या मेहंदीला घेतला होता मी.
दादाच्या मेहंदीला नाही घेतला बेटा, आत्याचं म्हणजे दादाच्या मुलीचं बारसं होतं आणि बारसं अचानक केलं, इंदोरवरून मी आली होती, सो तिच्या आबानी हा फ्रॉक तिला घेऊन दिलाय. हे बघ पाटील आबानी.
कोणत्या बनी
सो तिला हा बारशासाठी फ्रॉक, मी कपडे आणले नव्हते एवढे इंदोरवरून, सो हा खूप सुंदर दिसतो ड्रेस घातल्यानंतर, पण अभिज्ञा घालत नाही. सो मी आता काय करणार आहे, हे सगळे ड्रेस कोणाला तरी देऊन टाकणार आहे.
मी घालते नाही, मी हे ड्रेस मग तुम्हाला घालून दाखवणार आहे. अजून खूप क्यूट दिसणार.
बघा खूप क्यूट दिसतंय हा ड्रेस तिला घातल्यानंतर. खूपच सुंदर कलेक्शन आहे हे सगळं. त्यानंतर
पिंक वाला दाखवतो, लाईट पिंक. हा वाला.
हा फ्रॉक तिची मावशी आली होती, मयुरा मावशी आत्ता. सो हा एक फ्रॉक घेतला, हा पण खूप क्यूट आहे. हा वेअर केल्यानंतर याचा लुक खूप सुंदर आहे.
हा मी तुम्हाला अ, अ, असा अ, असं लावून दाखवतो.
वेअर केल्यानंतर याचा लुक खूप सुंदर दिसतो. सो हा मावशीने आणलेला आहे तिच्या. ही सगळ्यांच्या लाडाची, त्याच्यामुळे हिच्यासाठी सगळे आणतात.
लाईट पिंक, लाईट पिंक तो वाला, हा तो वाला. हा
हा फ्रॉक किशू आजीनी घेतला आहे हिच्या हिच्या माझ्या मामीनी.
मला राहते अजून अ, माझी अ, अ, माझी लाड, माझा लाड करते म्हणून सगळे माझा लाड करतात लहानपणापासून, म्हणून काही ना काही आणतातच घरच्या.
हा फ्रॉक आत्ता हिच्या आत्याने घेतला संक्रांतीसाठी.
माझ्या बहिणीच्या लुटेला
संक्रांतीला हा घेतलेला फ्रॉक आहे. हा पण छान फ्रॉक आहे.
अजून आ- पण पण अ, हा माझ्या बहिणीच्या लुटेला दिलाय माझ्या आत्याने.
अजून मोठा होतो म्हणून हा अजून वेअर केला नाही. त्यानंतर हे स्कर्ट आणि असं स्कर्ट आहे आणि यात असं टॉप आहे. हे बघू शकता तुम्ही.
अजून ही ओढणी आहे, तुम्हाला दिसू नाही शकणार, असं आईने बेअर करून ठेवून दिलं.
हे बघा,
तर मी सगळे जे फ्रॉक आहे तुम्हाला घालून दाखवेल, तर खूप क्यूट दिसेल.
घेताना थोडे स्ट्रेचेबल किंवा थोडेसे मोठे, आणि जर तुमच्या मुलांची हाईट चांगली असेल, हेल्थ चांगली असेल तर तुम्ही मोठे घ्या आणि त्याला ना खाली थोडंसं फोल्ड करून घ्या.
आई फ्रॉक वाला दाखव.
फोल्ड केलेली खाली चांगली नसेल वाटत तर वरून फोल्ड करून घ्या. काहीतरी मॅनेज केलं ना की पैशाचा आपण चांगला हे करू शकतो.
अजून हा आहे ब्राऊन लेहंगा माझा.
This is one of the beautiful लाचा जो हिच्या काकाच्या लग्नात घेतला होता. खूप सुंदर लाचा आहे. याच्यामध्ये मी अभिज्ञाला एवढे एवढे हेअर एक्सटेन्शन्स लावले होते. ती खूप सुंदर दिसत होती. आता ती माझी मुलगी आहे म्हणून मी असं नाही सांगत आहे, तर खरंच सुंदर दिसत होती. आता हा आहे लाचा. हे सगळं झालं. आता एक अजून तुम्हाला पीस दाखवायचा आहे जो खूप सुंदर आहे.
अजून एक मी तुम्हाला दाखवणार शरारा, एकच राहिलाय, दाखवून दे शरारा. दिवाळी दिवाळीत माझ्या बाबांनी माझ्यासाठी घेतला.
हा शरारा आहे जो दिवाळीत घेतला. आता तुम्ही बघू शकता, कोणाला वाटताना वाटेल की इतके कपडे एवढ्याशा लहान मुलीचे तुम्ही इतके एक्सपेन्सिव्ह कपडे, इतके मोठे फ्रॉक्स, कशासाठी एवढा खर्च? तर एक लक्षात घ्या, हा खर्च आजचा नाही आहे, पाच वर्षामध्ये घेतलेल्या सगळ्या फ्रॉक आहेत, सगळे फ्रॉक आहेत हे.
अजून अजून
किंवा आज घेतला उद्या घेतला असा नाही आहे. आम्ही वर्षातून कंटिन्युअस पोरांना कपडे घेत नाही, डेली यूजचे कपडे घेतो.
अजून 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 खूप ब्युटिफुल दिसतात मला.
आणि वाढदिवसाला आणि
अजून मला फ्रॉक आवडतात, पण असं थोडं वृत्त वृत्त त्याच्या आतमध्ये अ, छोटी बनियन घालून घेते, शॉर्ट्स, जे आता माझ्या आईने तुम्हाला दाखवलं होतं ड्रॉमध्ये.
सो ही मला बोलू देईल तर मी तुमच्याशी कदाचित संवाद साधू शकेल. सो या पद्धतीने मी अभिज्ञाचं तुम्हाला दाखवलं. फक्त आणि फक्त फ्रॉकचं कलेक्शन दाखवण्यात एवढा वेळ गेला आहे.
माझं नाव अभिज्ञा आहे,
बाकीचं कलेक्शन मला नाही वाटत की मी आता दाखवू शकेन.
पण माझं
सो एक फ्रॉक राहिला आहे, पण तो फ्रॉक व्हाईटवाला फ्रॉक कुठे आहे तुझा? त्यानंतर तिच्या प्रत्येक फ्रॉकला मॅच असे पंख आहेत माझ्याकडे, जे आता काय आहे, काही गोष्टी आम्ही इकडे नागपुरात शिफ्ट होऊन आता चार पाच पाच महिने झाले. सो बऱ्याच गोष्टी ऑर्गनाईज व्हायच्या आहे, बऱ्याच गोष्टी चालल्या आहेत.
आई
तर असं सगळं लाईफ आमचं चाललं आहे.
मी बोल
तर हिची स्टेशनरी कशी ऑर्गनाईज मी करणार आहे, कारण आता शाळा सुरू होणार आहे, तर ते ते पण मी तुमच्यासोबत शेअर करील. हिचा स्टडी टेबल कसा ऑर्गनाईज करणार आहे ते पण शेअर करील. जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की तुमच्यासोबत छोटे छोटे टिप्स शेअर करील. आता हे ठेवत असताना ना मी तुम्हाला एक छोटीशी टिप देते.
अजून
काय होतं, बरेचदा मुलांचे कपडे इकडे तिकडे जातात. तर जर का तुम्ही स्वतः मुलांसाठी ड्रॉवर्स वगैरे बनवत असाल, म्हणजे कपाट तुम्ही बनवून घेत असाल, तर मेक शुअर की ते ड्रॉवर्सवालं असावं, म्हणजे ओढणारं. की त्याच्यात काय होतं, ड्रॉवरमध्ये तुम्ही ओढल्यानंतर मागचे कपडे पण तुम्हाला एकदम व्यवस्थित दिसतात. आता या खणांमध्ये काय होतं, कपडे दिसत नाही. मग त्याच्यासाठी आपण काय करतो, बास्केट्स किंवा मग ऑर्गनायझर्स आहे ते आपण घेतो. आता इथे मी जे हे ऑर्गनायझर वापरले हे खूप अफोर्डेबल रेंजमध्ये आहे.
अजून.
हे मला पॅक ऑफ एट एट असं खूप, मी तुम्हाला पाठवते लिंक, पॅक ऑफ एट आले होते. तर त्याच्यामध्ये आम्ही मी काही माझ्या म्हणजे नवऱ्याच्या ह्याच्यात ठेवले आहे आणि काही इथे आहे. आता खालचं जे आहे ते त्याच्यामध्ये तिचे सगळे घागरे आहेत जे ती गरबा करत होती इंदोरमध्ये आणि त्याचं कलेक्शन आहे. सो तिच्या फाईल्स पण मी इथेच ठेवते, हे बघू शकता तिच्या फाईल्स आहे, या दवाखान्याच्या फाईल्स, शाळेचे सगळे डॉक्युमेंट्स हे पण इथेच आहे. आणि आता मला स्टेशनरीसाठी ऑर्गनाईज करायचं आहे तिचं, तर जर तुम्हाला हवे असतील टिप्स मला तुमच्यासोबत शेअर करेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. I know की व्हिडिओ रेग्युलर येत नाही आहे, बट मी प्रयत्न करेल की वीकली दोन व्हिडिओ तरी आले पाहिजे. सो भेटू लवकरच नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. मस्त रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नामस्मरण करा. स्वामींचं नामस्मरण जितकं कराल तितकं तुमच्यासाठी, तुमच्या मनासाठी, तुमच्या शरीरासाठी चांगलं आहे. बाकी पैसा आज आहे उद्या नाही, पण स्वामींचं नामस्मरण जर केलं ना तर ते तुमच्यासोबत कायमस्वरूपी राहणार आहे. तेव्हा भेटू लवकरच नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.